माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, गजाननाचे गाणे. आवड मला ज्याचे मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. आवड मला ज्याचे मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोहळा, हत्ती घोडे दिंड्या सोहळा, लागल्यात डोलायला, लागल्यात डोलायला. आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोड्या दिंड्या सोहळा लागल्यात डोलायला, लागल्यात डोलायला. आनंद पाहुणी गणगण बोलायला, आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला. हत्ती घोडा लय लय गुणी, हत्ती घोडा लय लय गुणी, पावले पावलो पावली नाचे अंगणी, पावलो पावली नाचे अंगणी. तूही मुजरा करतो बाबांच्या मूर्तीला, तोही मुजरा करतो बाबांच्या मूर्तीला. आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याचे मी त्यालाच पाहिलं, आवड मला ज्याचे मी त्यालाच पाहिलं. शेगाव नगरीत मन माझं रमलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडा दिंड्या सोहळा लागल्या डोलायला, हत्ती घोडा दिंड्या सोहळा लागल्यात डोलायला. आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला. रामनवमी प्रगट दिनाला यात्रा भरते शेगावला, रामनवमी प्रगट दिनाला यात्रा भरते शेगावाला. एकदा यावे प्रसाद घ्यावा आनंद घेण्याला, एकदा यावे प्रसाद घ्यावे आनंद घेण्याला. आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं. शेगाव नगरीत मन माझं रमलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोहळा लागल्यात डोलायला, हत्ती घोडे दिंड्या सोहळ्या लागल्यात डोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. शेगाव नगरीत झाली दाटी, शेगाव नगरीत झाली दाटी, भक्तजनांच्या झाल्या भेटी, भक्तजनांच्या झाल्या भेटी. ही दासी विनविते तुझला दर्शन देण्याला, ही दासी विनविते तुझला दर्शन देण्याला. आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला, आनंद पाहुणी लागले गणगण बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच पाहिलं, आवड मला ज्याची त्यालाच पाहिलं. शेगाव नगरीत मन माझं रमलं, शेगाव नगरीत मन माझं रमलं. हत्ती घोडे दिंड्या सोहळ्या लागलेत डोलायला, आनंद पाहुनी लागले गणगण बोलायला. गजानन बाबा की जय.